शाळेचा पहिला दिवस, सर्वत्र फुलं, फुगे, स्वागतगीत आणि मुलांमध्ये उत्साहाचा माहोल. पण देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर शाळेत मात्र वेगळीच शाळा भरवण्याची पद्धत पाहायला मिळाली. इथे शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या कार्यक्रमाआधीच शिक्षकांनी मुलांच्या हाती गुलाब नव्हे तर झाडू दिला. कोवळ्या वयातील मुलांकडून शाळेची स्वच्छता करून घेण्यात आली. कचरा उचलायला लावला गेला. पाण्याच्या बाटल्यांचे कॅरेटही उचलायला लावले गेले. प्रवेशोत्सवाच्या नावाखाली मुलांना कामगार बनवलं गेलं. ही सर्व तयारी शिक्षणमंत्र्यांच्या स्वागतासाठी चालली होती. पण प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांपासूनच स्वच्छता का करून घेतली? गुलाबाच्या जागी झाडू, स्वागताच्या जागी श्रम आणि शिक्षक मात्र दूरवर उभे. एवढं सगळं घडलं असताना प्रवेशद्वारावर विद्यार्थिनींना रांगोळी काढायला सांगण्यात आलं आणि तिच्या सांगण्यावरून दुसऱ्या विद्यार्थ्यांकडून परिसर साफ करून घेतला गेला. याबाबत मंत्री दादा भुसे यांनाही लक्ष घालणं अपेक्षित होतं. शिक्षणाचा पहिला दिवसच जर असा असेल तर खऱ्या शिक्षणाचं भवितव्य काय? शिक्षण विभागानं याची गंभीर दखल घ्यावी हीच सर्वांची मागणी आहे. Bureau report, Adhunik Kesari, Buldhana.